नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? Students कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. मी प्राध्यापक प्रवीण शिंदे. मित्रांनो, आज मी एका नवीन आणि अतिशय महत्त्वाच्या टॉपिकविषयी खरं तर तुमच्याशी बोलणार आहे. आपल्या मराठीच्या प्रश्नपत्रिकेतील इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असणारा म्हणजे निबंध लेखन. बऱ्याच वेळेस निबंध लेखन करत असताना आपल्याला कोणत्या प्रकारे करावे, कोणती काळजी घ्यावी, काय करू नये अशा अनेक गोष्टी खरं तर लक्षात ठेवणं फार गरजेचं असतं. मित्रांनो, ज्या मुलांना चांगला स्कोअर करायचा आहे किंवा अगदीच अगदी दुसऱ्या गोष्टीत असं सांगायचं झालं तर ज्या मुलांना खरंच बाबा पासिंगचा प्रॉब्लेम आहे पण त्यांना पास व्हायचं आहे, अशा गोष्टींसाठी सुद्धा खरं तर हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. म्हणजे चांगला स्कोअर करून देण्यासाठी सुद्धा हा प्रश्न महत्त्वाचाच आहे. हा जो प्रश्न आहे तो फक्त चांगले मार्क्स कसे मिळतील आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीने जर आपण निबंध लेखन जर करण्याची जर सुरुवात केली, काही मुद्दे लक्षात ठेवले तर मला असं वाटतंय की तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी पाच अशा काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की त्या तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला लक्षात येईल की आपण खूप चांगले मार्क्स पाडू शकतो. फक्त याच्यासाठी सराव, सातत्य, वाचन यासुद्धा गोष्टी त्याच्यासोबत अतिशय महत्त्वाच्या आहेत. पण या पाच मुद्द्यानंतर अतिशय एक महत्त्वाचा निबंध मी तुम्हाला कसा असतो हे सुद्धा दाखवणार आहे. आणि खरोखरच तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा महत्त्वाचा निबंध आहे तो, आणि शंभर टक्के तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक बटन दाबल्याशिवाय राहू नका. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया निबंध लेखन. निबंध लेखन करत असताना निबंध लेखनाचे काही प्रकार असतात, तर ते प्रकार आपण समजून घेणं हे पहिल्यांदा जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असतो म्हणजे निबंध लेखन करत असताना कोणकोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत तो आहे. त्यानंतर निबंध लेखन अधिक आकर्षित करण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला मी सांगणार आहे की ते जर मुद्दे तुम्ही लक्षात ठेवले तर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचा निबंध लिहू शकता. चौथी गोष्ट अशी ते म्हणजे की निबंध लेखनाची गुणदान पद्धती, आणि पाचवा म्हणजे या निबंध लेखन करत असताना या प्रश्नामध्ये कोणत्या चुका आपण टाळाव्यात. तर हे पाच मुद्दे आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक मुद्दा हा स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. तर चला सुरू करूया निबंध लेखनाच्या आजच्या या टॉपिकला. पहिला आहे निबंधाचा प्रकार म्हणजे आत्मकथन. आत्मकथन हा विषय असा आहे की खरं तर एखाद्या विषयाविषयी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती खरं तर देता येऊ शकते. आता आत्मकथन करत असताना त्या एखाद्या गोष्टीविषयी आपण जे आत्मकथन करतोय त्याच्यामध्ये मग पुस्तक असेल, शेतकरी असेल, जसं की सांगायचं झालं तर रायगड बोलू लागला तर, किंवा शेतकऱ्याची आत्मकथा, जसं की फळाचे आत्मवृत्त असेल इत्यादी. तर मित्रांनो, आत्मकथन हा निबंध करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या विषयावर तुम्ही लिखाण करत आहात किंवा त्या विषयाचा बारकाईने विचार करून तो विषय म्हणजे आपण स्वतःच आहोत हे जाणून घेणं जास्त गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर तुम्हाला शेतकऱ्याची आत्मकथा लिहायचं आहे तर तुम्हाला शेतकऱ्याच्या असणाऱ्या सुखदुःखांबद्दल माहिती असणं हे फार गरजेचं आहे. किंवा तुम्हाला सैनिकाची आत्मकथा लिहायचं आहे तर त्या सैनिकाच्या असणाऱ्या सुखदुःखांबद्दल, त्याच्या दैनंदिन जीवनांबद्दल कशा घडामोडी घडत असतात याच्याबद्दल थोडंफार का होईना तुम्हाला माहीत असणं अतिशय जास्त गरजेचं आहे. किंवा अगदीच दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की एखादा विषय असा असतो तो म्हणजे की रायगड बोलू लागला तर. आता रायगड बोलू लागला तर हा किल्ला आहे, तर किल्ल्याविषयी तुम्हाला मग अगदी शिवकाळापासून सुरुवात करावी लागेल. ते आत्तापर्यंत काय परिस्थिती आहे, एक काळ लोकांच्या गर्दीत माणसं होती आणि ती माणसं मरण्यासाठी स्पर्धा करत होती. आत्ताच्या लोकांच्या गर्दीत माणसं शोधावी लागतात, ही फार मोठी शोकांतिका आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत मित्रांनो ज्या आत्मकथनामध्ये तुम्ही लिहू शकता. दुसरा मुद्दा आहे वर्णनात्मक. वर्णनात्मक हा निबंध खरं तर अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला तुमच्या लिखाणाचं कौशल्य दाखवण्यासाठी हा निबंध अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो असं मला वाटतं. आता वर्णनात्मक निबंधामध्ये एखाद्या व्यक्तीचं वर्णन, पशुपक्ष्याचं वर्णन, स्थळाचं वर्णन, इमारतीचं वर्णन किंवा निसर्ग सौंदर्याचं वर्णन, अशा वेगवेगळ्या प्रकारे वर्णनात्मक निबंधाच्या प्रकारामध्ये हे विषय येतात. आता मित्रांनो, वर्णन करत असताना एखाद्या व्यक्तीचं असेल, एखाद्या स्थळाचं असेल तर ते वर्णन हुबेहूब करावं लागतं. म्हणजे इत्थंभूत माहिती आपल्याला जर त्या विषयाबद्दल असेल तर तुम्हाला वर्णनात्मक निबंध खूप चांगल्या प्रकारे लिहिता येऊ शकतो. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वैचारिक निबंध. आता वैचारिक निबंधामध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे तर संगणकाचा योग आहे, आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीबद्दल तुम्हाला लिहिता येऊ शकतं. त्याच्यानंतर कोरोना क्षेत कोरोनानंतर शिक्षण क्षेत्रावरती झालेला परिणाम असेल किंवा प्रदूषण ही काळाची समस्या असेल किंवा स्त्रियांचे काही प्रश्न असतील, तर अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टींवरती तुम्ही वैचारिक निबंध लिहू शकता. अगदीच दुसरं म्हणजे की शाळा नसत्या तर, मी मुख्यमंत्री झालो तर. आता खरं तर ह्याला कल्पनात्मक म्हटलं जातं किंवा काही लोकं त्याला वैचारिक या निबंध प्रकारामध्ये पण घेतात. तर अशा या आपल्या विचारांना वाव देण्यासाठी आणि सध्याची परिस्थिती ही सखोलपणे व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, आपल्या उत्तरामध्ये मांडण्यासाठी मला वाटतंय हा वैचारिक प्रकारचा निबंध हा अतिशय महत्त्वाचा ठरेल, याबद्दल कोणाचंही दुमत नसावं. आता मित्रांनो, परीक्षेमध्ये खरं तर तीन प्रकारे निबंध विचारले जातात, पण मुळामध्ये तुम्हाला कोणत्या तरी एकाच प्रकारावरती निबंध लिहायचा आहे. मग तो आत्मकथा असू द्या, वर्णनात्मक असू द्या किंवा वैचारिक असू द्या. मी तुम्हाला इथे असं सजेस्ट करेन की तुम्ही तिन्हीपैकी आत्तापासूनच एकाच कोणत्या तरी प्रकारावरती तयारी करा. आता प्रकार म्हणजे त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे विषय येऊ शकतात. जर तुम्ही आत्मकथा चांगली लिहू शकत असाल तर आत्मकथा लिहा. जर तुम्ही खूप छान पद्धतीने वर्णन करण्यासाठी जर तत्पर असाल तर तुम्ही वर्णनात्मक निबंध लिहा, किंवा जर तुम्ही सध्याच्या परिस्थितीबद्दल किंवा एक चांगला विचार मांडू शकता, चांगलं प्रबोधन त्या विचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत करून ते पोहोचवू शकता, तर वैचारिक निबंध लिहा. शेवटी तुम्हाला जो विषय सोपा वाटतो तो तुम्ही निवडायचा आहे. पण मी एकच सांगेन की सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी असतात निबंध लेखन करत असताना तुमची मांडणी कशा पद्धतीने असते. आणि म्हणून या निबंधाच्या प्रकारानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा घेणार आहे, तो म्हणजे महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवणं फार गरजेचं असतं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे निबंधाची आकर्षक सुरुवात. सुरुवात म्हणजे आपण म्हणतो की first impression is last impression. तर निबंधाची आकर्षक सुरुवात जर तुम्हाला करता आली तर एक चांगलं इम्प्रेशन पडतं, तुम्ही काहीतरी चांगलं लिहित आहात असं त्या तपासणाऱ्याला वाटतं आणि नक्कीच तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे सोपी व सुटसुटीत भाषा. आता ही सोपी आणि सुटसुटीत भाषा म्हणजे काय की अगदी फार कॉम्प्लिकेटेड शब्द, फार अवघड समानार्थी शब्द अशा कुठल्याही शब्दांचा किंवा वाक्यरचनेचा वापर न करता मी स्पेशली असं सांगेन की इंग्रजी माध्यमाचे जी मुलं आहेत, मग एस एस सी असू द्या, C B S C B S C असू द्या, I C S C असू द्या, या सगळ्या बोर्डच्या मुलांसाठी सांगेन की तुम्ही खूप साध्या प्रकारे तुम्ही जे काही दैनंदिन जीवनामध्ये व्यवस्थित बोलता तेच तुम्हाला वापरायचं आहे. असं जर कोणाला वाटत असेल की मी खूप छान अलंकारिक भाषा वापरावी, हा वापरली तरी काही हरकत नाही, पण तुम्हाला येत नसेल तर फार तिकडे वळण्यापेक्षा रेग्युलर सोप्या पद्धतीत तुमच्या मनातले भाव हे वाचकापर्यंत पोचले पाहिजेत असं मला नक्की वाटतं. आणि त्यासाठी तुम्ही सोटी सोपी आणि सुटसुटीत भाषाशैली वापरू शकता.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यातला म्हणजे लेखन कौशल्य. मित्रांनो, भाषेचा विषय असल्यामुळे लेखन कौशल्य हे अतिशय उत्तम असावं असं मला नक्कीच वाटतं, कारण चांगले मार्क्स मिळवण्यासाठी लेखन हे तुमचं चांगलं असावं. साधी सोपी सुटसुटीत भाषेबरोबर उत्तम लेखन कौशल्याचे जर त्याला जोड असेल तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. पुढचा मुद्दा आहे भाषेचे तुम्हाला ज्ञान असणं. तुम्ही ज्या विषयावरती खरं तर लिहित आहात त्या विषयाबद्दल, आपल्या मराठी भाषेबद्दल असेल, हिंदी असेल किंवा इंग्रजी असेल, तर त्या विषयांबद्दल ज्ञान असणं फार गरजेचं आहे. आता म्हणजे नेमकं काय की काही महत्त्वाचे शब्द असतात किंवा कुठे काना मात्रा वेलांटी उकार कसा वापरायचा, विरामचिन्हांचा वापर कुठे कसा वापरायचा, हे ज्ञान खरं तर याच्यामध्ये फार महत्त्वाचं आहे, कारण की बऱ्याच मुलांचे मार्क्स इथे जात असतात. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की मुद्देसूद मांडणी. तुम्ही जो कोणता विषय निवडलेला आहे तर त्याची मांडणी तुम्हाला अगदी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने पण मुद्देसूदपणे मांडता आले पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे काय लिहायचं आहे ते उलटसुलट न होण्यापेक्षा सिक्वेन्स वाईज प्रॉपर कन्क्लुजनपर्यंत जर ते वाचकाला जर आवडलं तर शंभर टक्के तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळू शकतात. मित्रांनो, हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा आहे की निबंध लेखन करत असताना काही महत्त्वाच्या टिप्स मी खरं तर तुम्हाला सांगणार आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे की निबंध लेखन करत असताना त्या निबंधाला साज चढवण्यासाठी, त्या निबंधाचा दर्जा वाढवण्यासाठी त्या निबंधामध्ये काही एक्स्ट्रा महत्त्वाच्या गोष्टी खरं तर असणं हे फार गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये कविता म्हणजे जो कोणी जो कोणता तुम्ही टॉपिक निवडला आहे त्याच्याशी रिलेटेड काही कवितेच्या ओळींनी जर तुम्हाला सुरुवात करता आली तर ते खूप छान इम्प्रेशन पडतं. म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, ओव्या असतील, चारोळ्या असतील, या सगळ्या गोष्टींचं जर मिश्रण जर तुमच्या निबंधामध्ये असेल तर तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळू शकतात. पण त्याचबरोबर तुम्ही एक चांगला वक्ता पण होऊ शकता जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं ज्ञान असेल तर. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे की गुणविभागणी. आता गुणविभागणी करत असताना कशा प्रकारे आठ गुणांचं बायफर्गेशन केलेलं आहे, त्यांची विभागणी कशी केलेली आहे हे आपण समजून घेऊया. पहिला मुद्दा आहे त्याच्यामध्ये आकर्षक सुरुवात. मित्रांनो, कुठलाही प्रश्न असू द्या, आकर्षक सुरुवात ही फार महत्त्वाची असते. म्हणजे विषयानुरूप इतर काही गोष्टी जर आपण त्याच्यामध्ये मांडायचा प्रयत्न केला तर इम्प्रेसिव्ह ठरतं आणि तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात. त्यासाठी विषयाचं सखोल ज्ञान, त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड इतर काही उदाहरणं, इतर काही गोष्टी, इतर काही कवितेच्या ओळी किंवा आकर्षक पद्धतीने अजून तुमच्या मनामध्ये काही वेगळी वाक्यरचना असेल तर नक्कीच करू शकता. आणि त्याच्यासाठी मी या व्हिडिओच्या शेवटी एक निबंधाचा टॉपिकसुद्धा तुम्हाला देणार आहे.
दाखवणार आहे, तुम्हाला नक्कीच तो आवडेल. पुढचा मुद्दा आहे विषयाची मांडणी. विषयाची मांडणी याला सुद्धा दोन गुण आहेत. जशी आकर्षक सुरुवातला दोन गुण आहेत तसंच विषयाच्या मांडणीला सुद्धा दोन गुण आहेत. म्हणजे जो कोणता विषय आहे त्याची व्यवस्थित मांडणी करणं, हे वाचकापर्यंत पोहोचणं याच्यासाठी तुम्हाला दोन गुण आहेत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही भाषाशैली कशा प्रकारे वापरत आहात, कारण की भाषाशैली वापरत असताना मग त्याच्यामध्ये विरामचिन्ह असतील, त्याच्यामध्ये काना मात्रा वेलांटी उकार ह्या सगळ्या गोष्टी असतील आणि तुम्ही कशी साधी सोपी सुटसुटीत भाषा वापरताय हाही मुद्दा त्याच्यामध्ये फार महत्त्वाचा असतो. आणि चौथा मुद्दा आहे तो म्हणजे की या निबंधाचा शेवट. मित्रांनो, निबंधाचा शेवट करत असताना अगदी इम्प्रेसिव्ह, हार्ट टचिंग आपण ज्याला म्हणतो की वाचना वा वाचन करणाऱ्याच्या मनाला तो भेटणारा पाहिजे. आणि म्हणून निबंध लेखन करत असताना तुम्ही जेवढं कन्क्लुजन, त्याचा शेवट, त्या निबंधाचा समारोप जेवढ्या उत्तम प्रकारे कराल, मला असं वाटतंय तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळतील. त्याच्यानंतर पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे की मित्रांनो, निबंध करत असताना काय काय करायचं हे आपण बघितलं, पण काय करायचं नाही हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कमीत कमीत खाडाखोड करणे. मित्रांनो, बरीच मुलं मी बघितली आहेत की थोडं काय चुकलं तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाडाखोड करतात आणि त्यांचं बॅड इम्प्रेशन पडत असतं. त्याच्यानंतर पुढचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की शुद्धलेखन हे व्यवस्थित असणं फार गरजेचं असतं. शुद्धलेखनातील चुका ह्या कमीत कमीत करणं आणि या शुद्धलेखनातील चुका सुधारण्यासाठी मी तुम्हाला एकच सांगेन ते म्हणजे वाचन. तुमचं जर वाचन चांगलं असेल तर तुमच्या चुका ह्या कमीत कमी होतील. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की निबंध लेखन करत असताना विषयाला अनुसरून लिहिणं फार गरजेचं असतं, पण काही मुलं ओढून ताणून लिहिण्याचा प्रयत्न करतात, विषयाला सोडून काहीतरी मुद्दे मांडायचा प्रयत्न करतात आणि मग मात्र तुमचं इम्प्रेशन डाऊन होतं, तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकणार नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी फार अतिशय महत्त्वाचा आहे, कारण निबंध लेखन हा मराठीच्या प्रश्नपत्रिकेतील सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न असल्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवणं हे जास्त गरजेचं आहे. आणि आता मी तुम्हाला एका नवीन वैचारिक निबंधाविषयी सांगणार आहे. तो टॉपिकसुद्धा मी तुम्हाला देत आहे. नक्कीच हा टॉपिक व्यवस्थित तुम्ही बघा, व्यवस्थितपणे वाचा आणि मग तुम्हाला लक्षात येईल की आपण खूप छान प्रकारे लिखाण करू शकतो. पण लिखाण करण्याच्या अगोदर मित्रांनो वाचायला शिका. जर तुम्ही वाचायला शिकला तर नक्कीच तुमच्या शब्दभंडारामध्ये फरक पडेल, ते वाढवू शकतं आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आपले विचार त्या तपासणाऱ्यापर्यंत पोहोचवू शकता, मांडू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर अजून हा शेवटपर्यंत बघा आणि निबंधाचा प्रकार एक मी या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तो नक्कीच बघा, तो नक्कीच तुमच्या हार्ट टचिंग असेल असणार आहे. Thank you.
विषय जागे हो मुलींनो, कुचलू नका हो या कळ्यांना, उमलू द्या हो फुलांना, जाणो या मर्म या बालिकेचा, फुलवू या धर्म या मानवाचा. तर मित्रांनो, सुरुवात करत असताना मी या ओळी वापरलेल्या आहेत. आता निबंधाची सुरुवात करत असताना विषयाला अनुसरून तुमचं लिखाण असणं फार गरजेचं आहे. बघा, एक काळ असा होता ज्या काळात चूल आणि मूल सांभाळण्याची जबाबदारी फक्त स्त्रियांवर होती. पण आता एखाद्या देशाची सत्ता सांभाळण्यापर्यंत स्त्रीच्या प्रगतीचा इतिहास हा थक्क करणार आहे. जर्मनीच्या अंजेला मर्केल, भारताच्या सोनिया गांधी, पाकिस्तानच्या हिना रब्बीन खान, बांगलादेशच्या शेख हसीना, तसेच एका एका लेकराची आई होण्यापेक्षा लेकरांची हजार लेकरांची माय होणारी माझी सिंधुताई सपकाळ, अशी कितीतरी उदाहरणे देता येतील. बदलत्या काळाने दिलेल्या संधीचा योग्यपणे उपयोग करून प्रत्येक वेळी स्वतःला पुरुषांच्या बरोबरीने सिद्ध करत स्त्रीने केलेली ही वाटचाल अद्भुतच आहे. एकीकडे स्त्रियांच्या प्रगतीचा आलेख उंचावत चाललेला आहे, कारण चूल आणि मूल सांभाळण्याची आज चूल आणि मूल सांभाळणारी मुलगी आज सीमेवर देशाचं संरक्षण करण्यासाठी सज्ज उभी आहे. पण आजच्या या समाजातील काही नराधमांच्या बदललेल्या वृत्तीमुळे माझ्या मनात प्रश्न येतो, नव्हे नव्हे आज संपूर्ण देशातील या आया बहिणींच्या मनातच प्रश्न पडला आहे, तो म्हणजे खरंच आजची स्त्री <clears throat> खरंच आजची स्त्री सुरक्षित आहे का? मुळीच नाही. कारण दिल्लीत घडलेली घटना <clears throat> कारण दिल्लीत घडलेली घटना, शक्ती मिलमधील घटना, मणिपूरमधील घटना, अगदीच सांगायचं झालं तर काल परवाची बदलापूरमधील घटना, म्हणजे हे सगळं बघितल्यावर कुठल्या तोंडाने आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो? अरे, ज्या राजानं अख्खं आयुष्य आया बहिणींची अब्रू राखण्यासाठी घालवलं, अरे परकीय लोकसुद्धा माझ्या या राजाचा आदर्श घेतात. पण मग आपण महाराष्ट्रात जन्म घेऊन काय मिळवलं? फक्त काय आपला मोठेपणा मिरवण्यासाठी आम्ही महाराजांचं नाव घेतो का? अखेर एखाद्या पीडित मुलीवर अथवा स्त्रीवर होणारा अन्याय नसून तो संपूर्ण समाजावर झालेला अत्याचार आहे. असे जर घडत राहिले तर मग काय आम्ही मुलींनी घराच्या बाहेर पडायचे नाही का? याची उत्तरं शोधावी लागतील, कारण प्रत्येक घरात आई, बहीण, बायकोच्या रूपात एक स्त्री वावरतच असते. आपण दुर्गा, काली यांचे पूजन करतो, त्यांना वंदन करतो, मग अगदीच तशाच प्रकारे समाजातल्या माता भगिनींचा पण आपण आदर केला पाहिजे. पण मला एका गोष्टीचं वाईट वाटतं की अत्याचार करणाऱ्याच्या मनात का असा विचार येत नाही? आजची स्त्री अबला नसून सबला आहे. आता मी एक महत्त्वाचं वाक्य टाकलेलं आहे म्हणून त्याला रेड असं केलेलं आहे, पण तुम्ही उत्तर लिहित असताना अंडरलाईन केले तरी त्याला चालेल. पुढे, चूल आणि मूल यापेक्षाही वेगळ्या क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत व आपले कर्तृत्व दाखवत आहेत. या आधुनिक युगातील स्त्री ही प्रगतीचा व विकासाचा सर्वोच्च टप्पा गाठत आहे. ती म्हणजे जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. ही हातात पाळण्याची दोरी धरणारी कालची स्त्री आज अंतराळात जाऊन वास्तव करून आली आहे. घरामध्ये ती गृहमंत्री, शाळेत मुलांचे जडणघडण करणारी ती शिक्षणमंत्री, तर व्यवहारात चोख राहून अर्थमंत्री, मुलींच्या बाळंतपणात डॉक्टर होऊन आरोग्यमंत्री, धरतीपासून आकाशापर्यंत असं एकही क्षेत्र नाही की ज्यामध्ये स्त्रिया नाहीत. आपल्या कार्यकर्तृत्वाने प्रगतीचे शिखर गाठण्याची ती आपली अमर्याद शक्ती पणाला लावत आहे. स्त्रीची प्रतिष्ठा फक्त वीर पत्नी अथवा वीर माता होण्यात नाही, तर वीर स्त्री होण्यात आहे. नव्या पिढीच्या या नव्या विचारांच्या, नवीन चैतन्याच्या, सळसळत्या रक्ताच्या तरुणींनो व स्त्रियांनो, आता मागे वळून बघू नका, तर जो कोणी तुमच्यावर वाईट नजर टाकेल त्याला शिंगावर घेण्याची ताकद ठेवा. बास बास झालं रडणं, बास झालं कुरवळत बसणं. घ्या आई भवानीची शपथ आणि व्हा जाग्या करा या प्रतिकार दुष्ट प्रवृत्तीचा. हे शतक तुमचं आहे, घाबरू नका. कोणी तुमच्यावर वाईट नजर टाकली तर त्याला चिरल्याशिवाय राहू नका. माझ्या माता भगिनींनो, जाता जाता एवढंच सांगेन, हमसे है जमाना हम जमाने से कम नहीं, गर्ल्स the best जान लो बात यह मान लो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.